सामाजिक एकोपा जोपासत विकासाची कास धरून पन्नास वर्षे सर्व धर्मीयांना संधी दिली बसवराज पाटील. बापूराव पाटील निवडणूक मैदानात नाही तर मुरुमचा प्रत्येक नागरिक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. मुरुम तारीख पंचवीस. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्वर्गीय चैतन्यमूर्ती माधवराव पाटील काका मुरुम नगर परिषदवर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि तेव्हापासून तब्बल पन्नास वर्षापासून पाटील परिवाराने मुरुम शहराची सेवा करत आली आहे. वडिलांच्या पश्चात मी आणि त्यानंतर बापूराव पाटील यांनी सामाजिक सलोखा जोपासत विकासाची कास धरून मुरुम नगर परिषद कारभार यशस्वीपणे हाताळले. या पन्नास वर्षाचा इतिहास पाहता पाटील परिवाराने सर्व धर्मातील सर्वसामान्य नागरिकांना नगराध्यक्षपद भूषवण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. दोन हजार पंचवीसचा होऊ घातलेला निवडणूक ही प्रतिष्ठेची आहे. पाटील परिवाराने शहरवासीय आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे वागणूक देऊन त्यांच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटात खंबीरपणे उभे राहून त्यावर मात केली आहे आणि शहराच्या सामाजिक सलोखा आणि विकासात्मक दृष्टिकोन पाहता मुरुम शहरातील प्रत्येक नागरिकांचा यामध्ये योगदान असून दोन हजार पंचवीस मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत मी एक कार्यकर्ता या नात्याने बापूराव पाटील यांनी मुरुमची सेवा करावी आणि आणखीन विकासाची कामे त्यांच्या हातून घडावे ही अपेक्षा ठेवून त्यांना निवडणूक मैदानात उतरवले असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. पुढे बोलताना पाटील म्हणाले, पन्नास वर्षे पाटील परिवाराने सेवा दिली आहे आणि त्याच सेवेची रसद म्हणून बापूराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, जेणेकरून मी संपूर्ण राज्यभर उजळ माथ्याने फिरता येईल आणि माझ्या गावाच्या निवडणुकीत नागरिकांनी प्रचंड बहुमताने निवडून दिले असे अभिमानाने सांगता येईल. जनतेचा पाटील परिवारावरील प्रेम आणि विश्वासामुळेच पन्नास वर्षे सत्ता ताब्यात ठेवण्यात यश आले आणि यापुढेही आपले प्रेम, विश्वास, आशीर्वाद पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो, असे मत मुरुम शहरात विविध ठिकाणी आयोजित कॉर्नर बैठकीत बोलताना पाटील यांनी व्यक्त केले. दिनांक पंचवीस वार मंगळवार रोजी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील market yard Rajshekhar Mutkanna complex येथे मुरुम व्यापारी आणि रोटरी क्लबच्या वतीने आयोजित कॉर्नर बैठक, भीमनगर अशोक चौकातील महादेव मंदिर मंगल कार्यालयात आयोजित कॉर्नर बैठकीदरम्यान ते बोलत होते. कॉर्नर बैठकीदरम्यान सर्वच ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्यामुळे सभेचे स्वरूप प्राप्त झाले. शेवटी बोलताना पाटील म्हणाले, नगराध्यक्ष पदासाठी बापूराव पाटील मैदानात नसून मुरुमचा प्रत्येक नागरिक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. पन्नास वर्षात मुरुम शहराचा भरभरून विकास झाला असून यापुढेही विकासात सातत्य सातत्यता कायम ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवाराचे हात बळकट करण्याची विनंती त्यांनी केली. केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेत असल्यामुळे मुरुम शहराच्या विकासात भर करण्यास आणखीन मदत मिळेल, असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.